चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. Once again all of you welcome to my YouTube channel Simple Learning with Nawab sir. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण change the voice in simple future tense, कर्तरी प्रयोगाचे कर्मणी प्रयोगात रूपांतर करायला आपण शिकणार आहोत. जर वाक्याचा टेन्स काळ साधा भविष्यकाळ असेल तर अशा वाक्याचं पॅसिव्ह वाक्यामध्ये रूपांतर कशा प्रकारे करावे याचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. We are going to study about how to change active voice to passive voice in simple future tense. तर मित्रांनो, आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमधून साध्या भाषेमध्ये मराठी भाषेतून आपण इंग्रजीचा अभ्यास करत आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. I request to all of you, please watch this video till the end. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या ज्ञानामध्ये भर घालेलच. तर मित्रांनो, साधा भविष्यकाळ म्हणजे काय ते समजून घेऊया. स्क्रीनवरती या ठिकाणी व्याख्या दिसत आहे. Simple future tense used to refer to actions or state that begin and end in the future. जेव्हा एखादी क्रिया पुढे केव्हा तरी होणार आहे असे सूचित करायचे असते तेव्हा अशी होणारी क्रिया व्यक्त करण्यासाठी simple future tense चा उपयोग करतो. आता आपण Active voice म्हणजे काय ते समजून घेऊया. व्हॉइस म्हणजे वाक्याचा प्रयोग हे तुम्हाला माहित आहे आणि याचे दोन प्रकार आहेत. नंबर एक active voice and passive voice. Active voice म्हणजे काय ते अगोदर समजून घेऊया. Active voice म्हणजे कर्तरी प्रयोग. इंग्रजी वाक्याच्या पहिल्या स्थानी वापरलेला सब्जेक्ट हा वाक्यातील क्रिया करण्यामागे सक्रिय असतो तेव्हा त्या वाक्याला कर्तरी प्रयोगाचे वाक्य असे म्हणतात, म्हणजेच Active voice असं आपण म्हणतो. वाक्याची सुरुवात कर्त्याने होते म्हणजे क्रिया करणारा कर्ता अधिक महत्वाचा आहे. हे कोणी किंवा काय केले यावर जोर दिलेले असते. The sentence begin with subject. The subject of the sentence perform the action more important given to subject of the action. For example, he will write a letter. या वाक्यामध्ये कर्ता ही आहे आणि त्याला महत्व देण्यात आलेलं आहे, तो पत्र लिहिणार आहे. अशा प्रकारे Active voice असतो. वाक्याची सुरुवात कर्त्याने झालेली असते, क्रिया करणारा कर्ता महत्वाचा असतो. मित्रांनो, आता आपण active voice structure of simple future tense म्हणजेच साध्या भविष्यकाळाची कर्तरी प्रयोगाची वाक्यरचना आता आपण समजून घेणार आहोत.
मित्रांनो, ही वाक्यरचना अतिशय महत्वाची आहे. तुम्हाला ही रचना पाठांतर करावी लागणार आहे. स्क्रीनवरती तुम्हाला ही रचना दिसत आहे, ते आता आपण समजून घेऊया. Subject plus will shall plus V one plus object. आता ही रचना आपण मराठीमधून समजून घेऊया. Try to understand in Marathi. तर सब्जेक्ट म्हणजे कर्ता हे सर्वांना माहित आहे, क्रिया करणारा. त्याच्यानंतर will शाल म्हणजे सहाय्यकारी क्रियापद, व्ही वन म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप, first form of verb. Object म्हणजे कर्म, क्रियापद त्याला इंग्रजीमध्ये वर्ब म्हणतात. The word verb shows action. तर simple future tense मध्ये शाल किंवा विल नंतर क्रियापद पहिल्या फॉर्म मध्ये येतो. मग ही रचना आपण जर पाठांतर करून ठेवली तर आपल्याला वाक्याचा टेन्स ओळखता येतो. आता या वाक्यरचनेवरून आपण एक वाक्य बनवलेलं आहे, ते समजून घेऊया. He will write a letter, याचा अर्थ आहे मी एक पत्र लिहीन. तर या वाक्यामध्ये ही कर्ता आहे, विल हा सहाय्यकारी क्रियापद आहे, राईट हा मुख्य क्रियापद आहे, फर्स्ट फॉर्म मध्ये घेतलेला आहे, अ लेटर हा ऑब्जेक्ट आहे. अशा प्रकारे आपण जर आपल्याला वाक्यरचना माहित असेल तर आपण वाक्य बनवू शकतो. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे की ही वाक्यरचना तुम्ही पाठांतर. पॅसिव्ह म्हणजे काय ते समजून घेऊया. पॅसिव्ह म्हणजे कर्मनि प्रयोग. वाक्याची सुरुवात कर्माने झालेली असते, म्हणजे क्रियेचा कर्म अधिक महत्वाचा असतो. हे कोणी केले यापेक्षा काय झाले यावर भर दिला आहे. The sentence begin with object. The focus is on the object of the action. For example, a letter will be written by him. आता या वाक्यामध्ये लेटर हा कर्म आहे आणि मूळ वाक्याचा जो कर्ता आहे तो बाय नंतर दिलेला आहे. तर अशा प्रकारे पॅसिव्ह ची वाक्यरचना असते. वाक्याची सुरुवात कर्माने झालेली असते. पुढे आपण डिटेल समजून घेणार आहोत. आता या स्लाइडमध्ये आपण स्ट्रक्चर अभ्यासणार आहोत. Passive structure in simple future tense, साध्या भविष्यकाळाची कर्मणी प्रयोग वाक्यरचना या स्लाइडमध्ये आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, वाक्यरचना बघा. Object plus shall will plus be plus V three म्हणजे past participle of verb plus by plus subject अशी इंग्रजी वाक्यरचना आहे. ही इंग्रजी वाक्यरचना आपण समजून घेऊया.
ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, शाल will सहाय्यकारी क्रियापद, बी पॅसिव्ह वाक्यामध्ये भविष्यकाळात भविष्यकाळामध्ये पॅसिव्ह वाक्यरचनेत बी हा शब्द वापरला जातो आणि त्यानंतर मुख्य क्रियापदाचे तिसरे वापरले जाते, त्यानंतर बाय आणि शेवटी कर्ता येतो. अशा प्रकारे पॅसिव्ह रचना असते. simple future tense ची पॅसिव्ह रचना या प्रकारे असते. ही तुम्हाला पाठांतर करून ठेवावी लागणार आहे. शॉर्टमध्ये shall, will, be, V three अशी जर तुम्ही पाठांतर करून ठेवत असाल तर तुम्हाला Active वाक्याचं पॅसिव्ह वाक्यामध्ये रूपांतर करणे एकदम सोपे जाणार आहे. आता आपण काय करूया, तर या पॅसिव्ह रचनेप्रमाणे एक या ठिकाणी एक्झाम्पल आपण घेऊया आणि त्याचं पॅसिव्ह वाक्यामध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न करूया. मगाचच वाक्य या ठिकाणी आपण घेणार आहोत, He will write a letter. या वाक्यामध्ये कर्ता ही आहे, विल हा सहाय्यकारी क्रियापद आहे, राईट हा मुख्य क्रियापद आहे, अ लेटर हा ऑब्जेक्ट आहे. विल हा सहाय्यकारी क्रियापद फ्युचर tense मध्ये वापरतात, म्हणून या वाक्यामध्ये simple future tense आहे. आता या वाक्याचं आपण पॅसिव्ह वाक्यामध्ये रूपांतर करूया. वरती बघा, या ठिकाणी तुम्हाला पॅसिव्ह रचना दिलेली आहे. या पॅसिव्ह रचनेप्रमाणे या पॅसिव्ह रचनेवरून आपण या वाक्याचं पॅसिव्ह व्हॉइस मध्ये रूपांतर करूया. तर मित्रांनो, अ लेटर हा जो शब्द आहे तो कर्म आहे, तो या ठिकाणी सुरुवातीला आपण घेऊया. त्याच्यानंतर वाक्यरचनेमध्ये काय आहे, कर्म लिहिल्यानंतर शाल आणि विल आहे, तर आपण विल घेऊया. त्यानंतर लगेच बी शब्द घ्यायचा असं आपल्याला वाक्यरचनेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तशा प्रकारे आपण या ठिकाणी बी हा शब्द घेतलेला आहे. मुख्य क्रियापदाचे मुख्य क्रियापदाचे तिसरे रूप, तर राईट हा शब्द आपल्याला रिटर्न मध्ये घ्यावा लागेल. राईट, रोट, रिटर्न. रिटर्न हा जो शब्द आहे लिहिलेला तो राईट याचं तिसरं रूप आहे. त्याच्यानंतर लगेच आपण बाय शब्द घेणार आणि सब्जेक्ट मूळ वाक्याचा कर्ता ही असल्यामुळे आपण हिम पॅसिव्ह व्हॉइस मध्ये घेतलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आणखीन एक तुम्हाला नियम लक्षात ठेवावा लागेल, तो म्हणजे जर वाक्याची सुरुवात सर्वनामाने झालेली असेल तर पॅसिव्ह वाक्यामध्ये बाय नंतर त्या सर्वनामाची द्वितीय विभक्ती लिहायची असते. तर या ठिकाणी स्क्रीनवरती सर्व सर्वनाम या ठिकाणी दिलेले आहेत. एकवचनी, अनेक वचने, प्रथम व्यक्तिवाचक, द्वितीय व्यक्तिवाचक, तृतीय व्यक्तिवाचक. तर जर वाक्याची सुरुवात, Active वाक्याची सुरुवात अशा प्रकारे या सर्वनामाने झालेली असेल, म्हणजे आयने झाली असेल तर पॅसिव्ह वाक्यामध्ये मी घ्या, वीने झाली असेल तर अस, यू, यू, ही ने झाली असेल तर him, she, her, it, it, they, them आलं पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही पॅसिव्ह वाक्यामध्ये बदल करायला शिका.
मित्रांनो, आता आपण लक्षात घेऊया की ऍक्टिव्हचं पॅसिव्ह वाक्यामध्ये रूपांतर करण्यासाठी क्रियापद हा घटक अतिशय महत्वाचा असतो. पॅसिव्ह वाक्यामध्ये क्रियापदाचे तिसरं रूप वापरले जाते. तर या ठिकाणी या स्लाइडमध्ये तुम्हाला हा ए ग्रुप दिलेला आहे आणि ए ग्रुपमध्ये या प्रकारे जी क्रियापद आहेत ती सगळी दिलेली आहेत, ती सगळी तुम्ही लिहून घ्या, पाठांतर करा. त्यानंतर या स्लाइडमध्ये हा बी ग्रुप दिलेला आहे. या ठिकाणी क्रियापद आहेत या प्रकारची, ती सगळी बी मध्ये इन्व्हॉल्व करण्यात आलेली आहेत. तुमच्या लक्षात येईल की बघा त्यांचं दुसरं आणि तिसरं रूप सारखं आहे, म्हणजे अशा प्रकारची सगळी क्रियापद या ठिकाणी घेतलेली आहेत. म्हणजे ही जी क्रियापद आहेत ती ए मध्ये जात नाही, ए मधली बी मध्ये येत नाहीत. ही सगळी तुम्ही पाठांतर करायची आहेत. त्याच्यानंतर सी ग्रुप, सी ग्रुप मध्ये बघा ही जी क्रियापद आहेत त्यांची तिन्ही रूप समान आहेत. तर या प्रकारची सगळी या स्लाइडमध्ये या सी ग्रुपमध्ये घेण्यात आलेली आहे, ती सगळी तुम्ही पाठांतर करा. मित्रांनो, आता शेवटचा जो ग्रुप आहे तो डी ग्रुप आहे. यामध्ये जी क्रियापद आहेत त्यांना ईडी प्रत्यय लागतो. जी क्रियापद ए बी सी मध्ये बसत नाही ती सगळी डी ग्रुपमध्ये येतात. तर जर तुम्ही ए बी सी ही तीन ग्रुप पाठांतर केलीत चांगल्या प्रकारे तर डी ग्रुप तुमचा व्यवस्थित निश्चितच पाठांतर होणार आहे. तर मित्रांनो, क्रियापद ही तुम्ही पाठांतर करा तरच तुम्हाला ऍक्टिव्हचं पॅसिव्ह वाक्यामध्ये रूपांतर करता येईल. आता या ठिकाणी तुम्हाला एक्झाम्पल दिलेले आहे सोडवण्यासाठी. प्रत्येक एक्झाम्पल मध्ये आलेला सहाय्यकारी क्रियापद आणि मुख्य क्रियापद ब्लॅक मध्ये डार्क करून दिलेला आहे, हायलाइटेड केलेला आहे. पॅसिव्ह वाक्यामध्ये रूपांतर करताना तुम्ही पॅसिव्ह रचना विचारात घ्या आणि त्या वाक्यरचनेवरून, त्या वाक्यरचनेच्या मदतीने तुम्ही पॅसिव्ह वाक्यामध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न करा. सगळी वाक्य या ठिकाणी सोपी आहेत, सगळी वाक्य पाहिलेलं आहे. Thank you for watching. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
Sorry ass D J.